खेड्यापाड्यांमध्ये जे स्लम एरिया आहेत आणि दलित वस्ती सुधार योजना निधी जो आहे तो संविधानामध्ये बाबासाहेबांनी तरतूद करून ठेवल्यानुसार तो निधी नगरपरिषदेला प्राप्त होतो आणि नगरपालिकेच्या माध्यमातून हा सौंदर्यकरणाचा बुलढाणा शहरामध्ये जो विकास दिसत आहे तो त्या सौ म्हणजे त्या निधीतून झालेला विकास आहे. आणि राहिला प्रश्न यांचं की हे आपसामध्ये बॅटिंगा लावून देणे हा एक प्रकार चालतो, तर त्याच्यामुळं जनता ही त्रस्त झाली नाही. आता ही इथं तुम्ही प पब्लिक पाहूनच राहिले, तर हे आता उमेदवाराचा प्रचार राहिलेला नाही. जे जयश्रीताईंचा प्रचार हा जनतेनं त्यांच्या हातामध्ये घेतलेला आहे. लोक स्वयंपूर्तीनं त्यांच्या रॅलीमध्ये असेल, कोणतीही रॅली असो, गाववाड्या वस्त्या असो, लोक स्वयंपूर्तीने त्या ठिकाणी निघत आहेत. आणि म्हणून माझा एक असा विश्वास आहे की जयश्रीताई भरघोस मतांनी विजयी होतील.
जयश्रीताई भरघोस मतांनी विजयी होतील असे म्हणता तुम्ही. गेल्या पाच वर्षामध्ये आमदार संजय गायकवाड यांनी बरेचसे कामं बुलढाणा शहरामध्ये आणि असं चांगले पुतळे वगैरे चांगले असे विकास काम केले अशी जनता बोलते, तर त्याबद्दल तुम्हाला काय म्हणायचं आहे?
हां, मग आता जर जनता बोलते तर मग ही जनता मूर्ख आहे का? जसं उद्धव साहेबांची सभा झाली, भव्य दिव्य सभा अशी तशी रेकॉर्ड ब्रेक सभा झालेली आहे. ज्या ज्या काही रॅल्या निघून राहिल्या आणि जी पब्लिक आजची ही मुकुल वासनिक साहेबांची जी रॅली आहे, मग हे लोकं काय रोजानं आणलेले आहेत का? हे लोकं स्वयंपूर्तीनं आलेले आहेत. जर विकास झाला असता तर हे लोकं आले नसते. जर विकास झाल्यानंतर त्याला धावपळ करायची गरज पडली नसती. जर ते समोरचे विरोधक जे आहेत ते सकाळी सहा वाजता जर निघून पळून पळू राहिले गाववाड्या वस्त्यावर, तर याचा अर्थ विकास झाला का? आता घाटाखाली एक विहार विहाराची एक घटना सांगतो. तिथलच्या त्या शेतकऱ्यानं त्याला मूलबाळ नसल्यामुळं ते शेती तीस लाखामध्ये विकली आणि त्या तीस लाखातले पंधरा लाख रुपये हे तिथे बुद्ध विहाराला दिले. यांनी जाऊन तिथे त्यांच्या नावाचं बॅनर लावलं. म्हणजे पैसे शेतकऱ्याचे, पैसे त्या दापत्याचे आणि मग वि पाटी जी आहे, बॅनर जे आहे ते यांच्या नावाचं. तर हे चुकीचं आहे ना, लोकांच्या नजरेमध्ये आलेलं आहे साहेब. आणि म्हणून माझं असं स्पष्ट मत आहे की जयश्रीताईच्या सोबत सर्व जाती धर्म पंथ कर्मचारी असतील, शेतकरी असतील, शेतकरी म शेतमजूर असतील, हे सर्व स्तरातून जयश्रीताईंना एक शिक्षित आणि चळवळीतून समोर आलेली बाई आहे. आणि महिला ही इतिहास घडवते. आजपर्यंतचा जर आपण कधी इतिहास वाचला तर महिला ह्या इतिहास घडवणार आहेत आणि या बुलढाणा विधानसभा क्षेत्रामध्ये जयश्रीताईंच्या रूपाने इतिहास घडणार, बदल घडणार हे तेवढं सत्य.
पण हे तगड्या आता संजूभाऊ गायकवाड यांचं जयश्रीताई त्यांना तगडं आव्हान झालेलं आहे आणि जयश्रीताई ह्या एक नवख्या उमेदवार आहेत. मग ह्या जय जयश्रीताई नवख्या उमेदवार असताना ह्या यांना कशी काय फाईट देऊ शकतात?
हां, जयश्रीताई नवख्या उमेदवार असं तुम्हाला वाटते. जयश्रीताई ह्या नवख्या उमेदवार नाहीत. त्यांनी जे जिजाऊ ब्रिगेडच्या माध्यमातून गाव पातळीवर काम केलेलं आहे, म्हणजे प्रबोधनाचं कार्य केलेलं आहे. शिवाय बचत गटांच्या माध्यमातून हजारो महिलांना रोजगार उपलब्ध करून दिलेला. आजकाल काय पाहिजेत? रोजगार पाहिजेत. आता जसं यांनी पंधराशे रुपये महिन्यावारी ते काहीतरी लाडकी बहीण का काय ती योजना सुरू केलेली, मग ती योजना सुरू करण्यापेक्षा त्या लाडक्या बहिणीचा नवरा जो पिकवतो शेतातून, तिचा बाप जो पिकवतोय किंवा लाडक्या बहिणीचा जो मुलगा आहे त्याला जर रोजगार दिला असता, ते शेतीतून पिकवणारा जो तिचा लाडका बहिणीचा नवरा आहे, लाडक्या बहिणीचा बाप आहे, त्यांच्या त्या मालाला जर हमी भाव दिला असता तर तो मग काहीतरी विकास झाला असता. ही योजना देखील फसवी आहे. जयश्रीताई ह्या नवीन नाही आहेत, नवख्या नाही आहेत. नवख्या जर असत्या तर त्यांना एवढी धावपळ, समोरच्या उमेदवाराला धावपळ करण्याची गरज भासली नसती. ते घरात आपला बसून फक्त मोबाईलवरच त्यांनी सांगितलं असतं, ए बाबा जाय समजून घे, परंतु ते सकाळीच धावपळ होऊन राहिले. याचा अर्थ असा आहे की जयश्री ताईंच्या रूपाने त्यांना एक तगडं आव्हान त्यांच्यासमोर उभं राहिलेलं आहे.
ताई ताई आता
सर, ते नौ एका त्या प्रश्नाचं उत्तर मी देऊ इच्छिते की ते नवख्या नाही आहेत.
हां, थांबा.
त्यांनी जिजाऊ ब्रिगेडपासून त्यांची सुरुवात झालेली आहे आणि गेली चोवीस वर्ष, जवळ ते आयुष्याची बावीस ते तेवीस चोवीस वर्ष त्या काँग्रेसमध्ये सक्रिय राजकारणात आहेत त्या. आणि त्यांचा म्हणजे मी मध्यमवर्गीय कुटुंबातले असल्यामुळे, त्यांचे वडील सैन्यात असल्यामुळे त्यांना शिस्त, त्यांनी सकाळी त्यांचा सहा वाजता त्या जनसामान्यांच्या गराड्यात राहतात आणि जनसामान्यांची सुख दुःख, त्यांच्या सुखदुःखात हजर राहणं, त्यांच्या अडीअडचणींवर त्यांना त्यांना सोल्युशन देऊन मदत करून त्यांना मदत करणं हे त्यांना प पहिल्या गाव पातळीपासून माहीत आहे. त्या नवख्या नाहीत आहेत. त्यांनी आयुष्याची किती म्हणजे आत्तापर्यंत सगळे आयुष्य त्यांनी राजकारणात पूर्ण दिलेलं आहे, काँग्रेस पक्षासाठी दिलेलं आहे. आणि म्हणून नौख्या नाहीत आहे, नौका हा शब्द नाही आहे त्यांचा. त्यांना प्रदीर्घ अनुभव आहे, जरी वय कमी असला त्यांचा पण प्रदीर्घ अनुभव आहे त्यांना.
ताई आता महाराष्ट्र सरकारने लाडक्या बहीण बहीण बहिणी योजना आणली.
हो.
आता लाडक्या बहीण योजनेच्या माध्यमातून सरकारने जवळपास ते तीन ते चार महिन्याचं प- पैसे तुमच्या खात्यावर टाकलेले आहेत.
हं. हो.
तुम्हाला मिळालेले आहेत का खात्यावर पैसे?
आम्हाला मिळा आम्ही नाही घेतले, आम्ही आणि आम्हाला मिळाले पण नाही. पण जे सरकार आता हे लाडक्या बहिणींना प्र जे पैसे देऊन राहिले, तर हे आमच्याच याच्यातून देऊन राहिले, आमच्याच याच्यातून देऊन राहिले. आणि पंधराशे रुपये महिना ते देतात. सिलेंडर चारशे पाचशेचा दीड हजारावर गेलं. सोयाबीनला भाव नाही, डाळी महाग झाल्या, किराणा महाग झाला, मग ते तुमचे पंधराशे रुपये या सरकारचे काय कामी?
याच्यामुळे तुम्हाला असं वाटतं का बा संसाराचं म्हणजे तुमचं बजेट वगैरे हुकलेलं आहे का?
या आमचं आमचं संसाराचं बजेट हुकलेलं आहे. आणि हे पंधराशे रुपये आल्यानंतर आमच्या बाया नवऱ्यालासुद्धा काही बोलू शकतात. आणि ह्या सरकारनं जे केलं तर हे फक्त घरफोडीचं काम केलेलं आहे.
मग याच्यामध्ये असं तुम्हाला वाटतं का जयश्री ताईला याचा फायदा होईल का?
जयश्रीताई ह्या पहिल्यापासूनच म्हणजे त्यांच्या वडिलांच्यापासूनच त्या राजकारणातल्या आहेत. आणि दुसरी गोष्ट, त्या आंबेडकरी चळवळीला धरून आहेत, सगळ्या समाजाला धरून आहे. आणि या बुलढाण्या बुलढाणा शहरात पन्नास वर्षापासून महिला ही आमदार झालेली नाही. पन्नास वर्षाच्या आधी सुमनताई पाटील ह्या गाय वासरू चिन्हावर प म्हणजे काँग्रेसवर निवडून आल्या होत्या, तेव्हापासून या बुलढाण्यात आमदार महिला झालेलीच नाही. म्हणून आम्ही सर्वांनी एकमत केलेलं आहे की यावेळेस आम्ही जयश्रीताई शेळके यांना निवडून आणू, त्यांचा विजय करणार, हे आमचं ठाम मत झालेलं आहे.
ताईंनी म्हटलं होतं की याच्यामध्ये आंबेडकरी जनता त्यांच्या पाठीशी ठामपणे उभे आहेत, पण यामध्ये जवळपास वंचित बहुजन बाळासाहेब आंबेडकरांचा वंचित बहुजन पक्षाचा एक उमेदवार उभा आहे, त्याचबरोबर त्याला आपला रावण काय म्हणतो आपलं त्या भीम आर्मीचे रावण यांचा एक उमेदवार उभा आहे.
भीम आर्मी.
मग हे उमेदवार असे वोटिंग मध्ये डिवायडेशन करणार नाहीत का?
आंबेडकरी जनता ही आंबेडकरी जनता ही समजदार आहे, हे हुशार आहे, भावनिक होऊन वेळोवेळी मतदान होत नाही. जसं उदाहरणार्थ दोन हजार एकोणावीसमध्ये जसं दोन हजार अठराला भीमा कोरेगाव घटना घडल्यानंतर समाज एकवटला आणि भारिप बहुजन महासंघाच्या मागे पाठीशी पूर्ण ताकदीनुसार राहिला, मग तेच मतदान हे दोन हजार चोवीसच्या लोकसभेमध्ये दिसून का आला नाही? याचाच अर्थ असा होतो की बुवा त्यांच्या त्या वंचित बहुजन आघाडीचे असतील किंवा इतर कोणत्याही पक्षाचे जे चळवळीमधले म्हणतात स्वतःला, ते सोशल मीडियावर आहेत. तर आपल्याला जनतेला, मतदारांना जमिनीवर काम करणारे लोकं पाहिजेत. आणि जयश्रीताई ह्या अनेक वर्षापासून, जसं ताईंनी सांगितलं की बुवा ते माजी सैनिकांच्या कन्या आहेत, बरोबर आहे, त्या माजी सैनिकाच्या कन्या आहेत आणि बुलढाण्यामधले मी स्वतः माजी सैनिक आहे, म्हणून माझ्यासोबतचे किमान नाही काही तर चारशे पाचशे जे फौजी लोक आहेत ते देखील मत जयश्रीताईंच्या सोबत आहेत पूर्ण ताकदीनिशी.
म्हणजे असं तुम्हाला वाटतं की संजय गायकवाड आणि जयश्रीताई या दोघांमध्ये जबरदस्त फाईट होणार आहे?
अगदी बरोबर, अगदी बरोबर, फाईट होईल आणि जयश्रीताईंचा विजय नक्की होईल.
भरघोस मतांनी,
बरोबर बरोबर.
भरघोस मतांनी
भरघोस मतांनी तुम्ही पाहाल आता तेवीस तारखेला म्हणजे खूप असा विक्रमी भरघोस मतांनी त्यांचा विजय हा निश्चितच आहे, निश्चित होईल.
सत्तर जाकीर कुठे?
सत्तरबाई या जयश्रीताई शेळके आणि संजय गायकवाड यामध्ये चांगली फाईट होणार आहे असे म्हणतात, जनतेमधून असं हे होऊन जाते. तर तुम्हाला याबद्दल काय म्हणायचं?
फक्त फाईट जे शब्द आहे तुमचा ते काढून घ्या. ताई निवडून येणार म्हणजे निवडून येणार आणि ताई चाळीस हजार मतांना निवडून येणार, मतांना निवडून येणार.
चाळीस हजार